आणि शांत बसा, त्या पोराला येड्यावानी करू नको.
चर्चापत्र ठेवण्यात आले आहे, तर दुसरीकडे कचरापेटी ठेवण्यात आली आहे. बिग बॉस कडून आपल्या नावाची घोषणा होताच त्या सदस्याला लाल चौकटी देऊन उभं राहायचं आहे आणि वरती दिलेल्या निकषांद्वारे घरातील उर्वरित सदस्यांपैकी दोन सदस्यांची नावे योग्य कारणासह जाहीर करून त्यांना नॉमिनेट करायचं आहे.
व्हिडिओ बनवायला लागले ना, ह्या पोरांचे एवढे नाटकं असतात ना, शांत बसत नाही. दोघंच आहेत पण असे शांत नाहीत बसत. जरा पण आपला डोळा इकडच्या तिकडं झाला ना, लागले यांचे भांडणं, लय वैताग देतात.
प्रत्येक सदस्याला उर्वरित सदस्यांपैकी कोणत्याही दोन सदस्यांना नॉमिनेट करणे बंधनकारक आहे.
तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे
हे कार्य अशाच पद्धतीने चालू राहील.
बघा,
सर्व फेऱ्यांच्या अंती ज्या सदस्यांची चर्चापत्र रद्दी म्हणून जास्तीत जास्त वेळा फाडली जातील आणि कचरापेटीत टाकण्यात येतील, ते सदस्य ह्या आठवड्यातील घराबाहेर पडण्याच्या प्रक्रियेसाठी थेट नॉमिनेट होतील.
मी कधी तुमच्या दारात आले नाही आणि तुम्ही पण ना कधी माझ्या दारात आले नाही. किती वर्ष झालं माझं लगीन झालेलं आणि किती मुलं आहेत मला, कुठं आहे मी, याचा तुम्ही कधी विचार नाही केला आणि मी पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नाही केला.
वर्षा घराच्या कॅप्टन असल्याने त्या ह्या आठवड्यातील घराबाहेर पडण्याच्या प्रक्रियेपासून सुरक्षित आहेत, परंतु त्या नॉमिनेशनचा हक्क बजावू शकतात.
आणि का नाही केला हे तुम्हाला पण माहिती आहे.
शुभेच्छा, बिग बॉस.
हा, चांगलं माहिती आहे तुम्हाला का तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नाही केला मी.
संध्याकाळी 5:30 वाजता नॉमिनेशन कार्यात सहभागी होणारे पहिल्या सदस्य आहेत अंकिता.
हे बघा, कोणाचं कोणा वाचून राहत नाही. जे ते आपापल्या मार्गाने जगतं, आपापल्या मार्गाने चालतं. जे ते उपाशी राहत नाही. असं काही नाही की तुमचा सपोर्ट असेल मला तरच माझं घर चालन, परपंच चालन, असं काही नाही.
निर्णय क्षमता खेळाची समज आहे का
मी कष्टाला पण मजबूत आहे. मला कोणाचं कोणी या कोणी नका येऊ काही नाही वाटत मला.
माझं सगळ्यात पहिलं नाव आहे हर्षा, कारण खेळाची समज ही त्याला खेळ जेवढा समजावला जातो तसा तो करतो किंवा दुसऱ्यांचं ऐकून तो करतो.
दोन मुलं आहेत हे पण माहिती आहे का तुम्हाला? हां, की मला किती मुलं आहेत, मी कुठं राहते हे पण माहीत नसेल आणि माहीत करून घ्यायचं पण नाही मला तुम्हाला.
जे टास्क होतं त्या टास्कमध्ये आमची अशी इच्छा होती, म्हणजे मी आणि अरबाज आम्ही एका टीममध्ये होतो तेव्हा, की त्याने खाली कॉईन शोधायला जावं याच्यासाठी आम्ही त्याला बोललो होतो, तर तो रेडी पण झाला होता.
पण का बोलते मी असं, का म्हणते ते नक्कीच तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणाची आहे म्हणून.
तेव्हा रेडी झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांनी इन्फ्लुएन्स केल्यानंतर त्या प्रकारे तो वागला. सो दोन्ही प्रकारे तो वागत होता. सो त्याचं असं स्वतःचं काही मत नसतं.
कसं असतं, आठवण तर येते, पण किती जरी म्हणलं ना आपलं रक्ताचं नातं ते खरं असतं.
माझं दुसरं नाव आहे सूरज, कारण सूरजला सुद्धा खेळ समजवावा लागतो. तो स्वतः निर्णय घेऊ शकत नाही आणि ठामपणे मांडू शकत नाही. त्याला पण जेवढं सांगितलं जातं तेवढंच तो करतो.
पण तुमच्यामध्ये ना मला कुठंच असं रक्ताचं नातं दिसलं नाही तुमच्यामध्ये कुठंच.
त्यामुळे या तिन्ही निकषांचा जर विचार केला तर तिन्ही निकषांसाठी मला हे दोन खेळाडू नॉमिनेट करावेसे वाटतात.
मग आता कशाला हां की मी तुमचं आहे, तुम्ही माझे आहेत, आता कशाला?
मी बोलू? अरे मी काय माझ्या निर्णयावर ठाम असतो. मी माझ्या पद्धतीनेच गेम खेळतो.
जेव्हा माझ्यावर वेळ होती, तेव्हा टाईम होता, तेव्हा तुम्ही माझा स्वीकार केला नाही.
मला जरी तुम्ही सांगितलं असतं तू आज नाणे गोळा करायला जा, तरी मला तेव्हा माझ्या टीमचा विचार करायचा होता.
तुमच्या दारात एकदाच आले होते, लगीन झाल्यास मी एकदाच विचारलं होतं तुम्हाला, तुम्ही मला हेल्प करताल का म्हणून,
माझी टीम जसं सांगेल तसं मला ऐकावं लागेल ना थोडंफार, कारण उद्या जर टीम हरली तर मला काय म्हणतील, तुझ्यामुळे हरली टीम.
हो, पण आधी
पण नाही,
हा.
तू इन्फ्लुएन्स झाला होतास आणि त्याच्यानंतर त्यांनी तुला सांगितल्यानंतर त्या गोष्टीलाही तू
ते नाही तुमच्याच्याने करणं जमलं. आता ठीक आहे, माझं लय चांगलं आहे आता,
अरे पण नंतर डाव
इन्फ्लुएन्स झाला. असे
कसलं टेन्शन नाही.
मी माझा आला ना, मी खाली का गेलो नाही पाहिजे?
दोन मुलं आहेत, नवरा सोन्यासारखा आहे, सासू सासरे, खूप छान परिवार आहे माझा.
नाही, पण त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा तू त्याला सारखं फोड फोड केला त्यानंतर तू तो बोलला होतास.
अहो नाही, तू मला काय घेतला तेव्हा जर मला जर दुसरं कोणी बोलायचं तुझ्यापाशी जाऊन बोललो तर मी बोलतो का नाही?
आणि खरंच हो, मला नाही आठवण येत तुमची, खरंच आठवण नाही येत.
मी माझ्या मनाने तुझ्यापाशी बोलायला आलो का नाही?
माझ्या माझ्या संसारामध्ये मी खूप खुश आहे.
तू असं कसं मध्ये निर्णय घेतला?
कोणाचं मला असं म्हणजे मला कोण आई
तिन्ही निकषांचा विचार
ठीक आहे, तुझी मर्जी.
वडील कोण अशी आठवण नाही कोणाची येत मला.
त्यामुळे मी
तुमच्यामुळं काय झालं, एकदम निर्दय मन झालंय माझं. माया ममता हे तुमच्याबद्दल काहीच नाही माझ्या मनामध्ये की माया ममता काय असते हे काहीच नाही तुमच्याबद्दल मनामध्ये येत माझ्या.
माझे दोन नाव आहेत अभिजित दादा आणि हर्षा.
आणि माझे रिझन्स आहेत अभिजित दादांचा निर्णय क्षमता याच्यासाठी, कारण भाऊच्या गप्प्यांवर ही गोष्ट बोललं झाली की लास्ट नॉमिनेशन टास्क जेव्हा होता तेव्हा त्यांनी सुद्धा ही गोष्ट एक्सेप्ट केलेली आहे की त्यांच्यानंतर घनश्याम जाणार होता आणि खूप पॉसिबिलिटीज होत्या की त्यांनी स्वतःचं नाव सेव्ह करू शकले असते नॉमिनेशनमध्ये
कोणीतरी यावा, बसावा, माझ्यापाशी बोलावा. असं काही नाही फरक पडत मला. खूप खुश आहे. काय पाहिजे रे? रोशन?
येण्याशी. तर त्यांनी ते कुठेतरी मला वाटतंय की त्यांचा निर्णय बदलला आणि त्यामुळे मागच्या वीकच्या हिशोबाने निर्णय क्षमता या मुद्द्यावर,
हे पोरं एवढं वैताग देतात ना. काय पाहिजे?
पूर्ण बाकीच्या
या
बोल म्हणलं तर बोलणार नाही.
पण गोष्टी त्याच्याबरोबर बाकी पण गोष्टींचे निर्णय
निकषावर.
आता कधीच विचारते त्याला काय पाहिजे, समोरच उभा आहे पण बोलणार नाही.
घेतले. या निर्णयाचा निर्णय पण घेतो. कॉईन जे शोधण्याचा निर्णय होता तो माझा स्वतःचा होता.
अनु, आवाज कमी करणार आहे अनुराग?
तिथे इव्हन जास्त ज्या गोष्टी वाढल्या त्यावेळेला
आवाज कमी करणार टीव्हीचा.
त्यावेळी दादा
स्वतः निर्णयाचा पण डिसिजन माझा होता. निर्णय क्षमता फक्त एकाच गोष्टीने ठरत नसते,
तर त्याच्यासाठी ना माझी एवढीच
अजून एक गोष्ट सर, तुम्ही
बाकीच्या पण गोष्टी.
विनंती आहे, कधी मला शोधू पण नका आणि कधी माझा विचार पण करू नका.
म्हणताय तर तुम्ही तुमच्या बॉडीला तुमच्या लाईफसाठी परमनंट डॅमेज करू
पण निर्णय क्षमता कोणाची स्ट्रॉंग आहे?
अहो, तुम्हाला माहिती, माझे पोरं लग्नाला आलेत.
नाही, तुम्ही स्वतःच तुम्ही घेतलं, पण त्या पॉइंटला तुम्ही लॉस करू शकत होते जर तुमच्या नीला काही झालं
आज उद्या लगीन होईल माझ्या पोरांचं. हां, तरी पण तुम्हाला आठवण येते.
पण तो निर्णय माझा नव्हता ना
असतं. तुम्हाला हेल्प नसतं त्या पॉइंटला.
कमाल आहे.